नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे. मित्रांनो, कार्तिकी एकादशीला सर्व मंगल कार्याची सुरुवात केली जाते. तुळशी विवाह केल्याने कन्यादानाचे पुण्य प्राप्त होते अशी मान्यता आहे. विवाहाच्या पूर्व दिवशी तुळशी वृंदावन रंगवून सुशोभित करतात. तुळस विष्णुप्रिया किंवा हरिप्रिया असेही म्हटले जाते. कार्तिक शुद्ध द्वादशीपासून पौर्णिमेपर्यंत कोणत्याही दिवशी तुळशी विवाह करण्याची प्रथा आहे. तरी प्रामुख्याने कार्तिक शुद्ध द्वादशीला तुळशी विवाह करतात. कार्तिक पौर्णिमेपर्यंत अर्थात त्रिपुरारी पौर्णिमेपर्यंतच्या दिवसात तुळशी विवाह करता येतो. यावर्षी तुळशी विवाह दोन नोव्हेंबर रविवारच्या दिवसापासून सुरू होईल, कारण या दिवशीच भागवत कार्तिकी एकादशी आहे. आणि पाच तारखेपर्यंत, पाच नोव्हेंबरपर्यंत ज्या दिवशी कार्तिक पौर्णिमा आहे त्या दिवसापर्यंत तुळशी विवाह करता येऊ शकतात. आपण आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया तुळशी विवाहाची कथा, कारण ही कथा ऐकल्याने सुद्धा पाप नष्ट होतात, दारिद्र्य नष्ट होतं, गरिबी नष्ट होते. मित्रांनो, जालंधर असुराची पत्नी वृंदा ही अतिशय पतिव्रता होती. तिच्या पुण्य प्रभावामुळे तो देवांनाही अजिंक्य झाला होता. वृंदेला भ्रष्ट केल्याशिवाय जालंधरचा पराभव शक्य नव्हता हे देवतांना माहीत होते. म्हणून श्री विष्णूंनी जालंधराच्या अनुपस्थितीत त्याचेच रूप धारण करून त्याच्या महाली जाऊन वृंदेचे सत्वहरण केले. सती वृंदा हीच पुढे तुळशी रूपाने प्रगट झाली, परंतु देहत्याग करताना तिने श्री विष्णूंना दगड होण्याचा शाप दिला, म्हणजेच शाळीग्राम होण्याचा शाप दिला. विष्णूनेही तिला तुळशीचे रोप होण्याचा प्रतिशाप दिला. वृंदेच्या पतिव्रत्यामुळेच संतुष्ट होऊन विष्णूने तिला वरही दिला की तुळशीची पूजा केली जाईल आणि या घटनेची स्मृती म्हणून शाळीग्रामाशी म्हणजेच विष्णूशी तुळशीचे लग्न लावले जाईल. तेव्हापासून तुळशी विवाह करण्याची परंपरा प्रचलित असल्याचे सांगितले जाते. स्नानानंतर रोज तुळशीच्या रोपाला पाणी देणे आरोग्यासाठी उत्तम मानले जाते. तुळशीमुळे वातावरणातील हवा शुद्ध होते. तुळशी पत्राचा अर्क बऱ्याच आजारांवर रामबाण उपाय ठरतो. या गुणधर्मामुळे तुळशीच्या सानिध्यात राहावे, जास्तीत जास्त संवर्धन करावे, म्हणूनच तुळशी विवाह करण्याची प्रथा पडली असावी असे सांगितले जाते. मित्रांनो, घरातील कन्या मानून तुळशी वृंदावनाची गेरू व चुन्याने रंगरोट रंगोटी करतात.
तुळशीची सौभाग्य अलंकारांनी आरास करावी. बोर, चिंच, आवळा, सीताफळ त्यात ठेवतात. यानंतर तुळस आणि कृष्णाची षडोपचार पूजा केली जाते. तुळशीला नवीन वस्त्र पांघरतात व त्यावर मांडव म्हणून उसाची व धांड्याची खोपटी ठेवतात. बाळकृष्ण व तुळस या दोघांमध्ये अंतरपाट धरून मंगलाष्टके म्हणून त्यांचा विवाह लावला जातो. यानंतर तुळशीचे कन्यादान केले जाते. मंत्रपुष्प व आरती केली जाते. घरच्या कन्येस श्रीकृष्णासारखा आदर्श वर मिळावा असा त्यामागील हेतू असतो. ही माहिती आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.